काही चुकीच्या प्रथा आजकाल पडल्या, राजकारणाच्या पैशातून राजकारण बरेचसे लोक चालवतात आणि स्वतःचं घरचं पहिले लक्ष द्यावं, त्यानंतर राजकारणात लक्ष द्यावं. ते हे सरकार असं, हे सरकार तसं, पण जेव्हा मतदान करायची वेळ येते त्यावेळेस ते मतदानाला सुद्धा नाही जात.
नमस्कार, मी मृणाल ढोक NavaRashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. Me Karyakarta या कार्यक्रमासाठी आज आपल्यासोबत जुळलेले आहे मनोज चांदूरकर, ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मी तसं तर पिढीजात काँग्रेसच्या घराण्यातला आहे आणि वयाच्या अगदी मतदान नव्हतं पडत त्यावेळेसपासून काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. मी वायफळ सारख्या ग्रामीण भागात राहून, तसं तर मी कॉलेजमध्ये असतानाच NSUI तर्फे इलेक्शन लढवलं आणि विदर्भ प्रदेश NSUIचा कोषाध्यक्ष पण त्या काळात होतो. त्यानंतर गावात आल्यावर 98 साली मी ग्रामपंचायतची निवडणूक लढवली, ग्रामपंचायतचा उपसरपंच होतो. त्यानंतर शेतकरी चळवळीत जास्तीत जास्त स्वतःला झोकून दिलं. बरेचसे आंदोलनं, डोरली गाव विकण्या म्हणून एक आंदोलन मध्यंतरी गाजलं होतं, ते आम्हीच केलं होतं आणि शेतकरी प्रश्नावर सतत संघर्षरत राहिलो आणि ग्रामीण भागातल्या कामावर. याच्यासाठी मला जमशेदजी टाटा चा नॅशनल व्हर्च्युअल अकॅडमीचा एक फेलोशिप पण मिळाली, दिल्लीत तो कार्यक्रम झाला होता. त्यानंतर 2012 मध्ये मला पक्षानं जिल्हा परिषदची तिकीट दिली. मी जिल्हा परिषदमध्ये सदस्य म्हणून 5 वर्ष काम केलं. त्यानंतर आमचं सर्कल हे म्हणजे राखीव झालं, महिला राखीव. तर लोकांच्या जास्त आग्रहामुळं माझी मिसेस सौ सुनीता चांदूरकर ही पण 5 वर्ष जिल्हा परिषद सदस्य राहिली. त्यानंतर पक्षानं माझ्यावर जिल्हाध्यक्ष म्हणून, त्यावेळेस भाजपचा काळ होता, हवा होती मोदीची आणि काँग्रेस पक्षाचं थोडंसं वातावरण खराब झालं होतं जिल्ह्यात, अशा काळात जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. ती मी गेली 5 वर्ष सांभाळत आहे. आणि यावेळेस महाविकास आघाडीतर्फे जे इथे खासदारकीचे उमेदवार निवडून आले, त्याच्या पहिलेही समजा अभिजित वंजारी इथून आमदार म्हणून निवडून आले, सुधाकर अडबाले आमदार म्हणून निवडून आले, आमच्याच कार्यकाळात, माझ्याच कार्यकाळात निवडून आले. त्यावेळेस जिल्हा काँग्रेस कमिटीचं सर्व संघटन एकत्र ठेवून आणि जे जिल्हा काँग्रेस कमिटी पहिले अस्तव्यस्त होती ते पूर्ण सगळ्या ब्लॉकचे अध्यक्ष करून, प्रत्येक ठिकाणी ब्लॉक अध्यक्ष कार्यरत करून, जास्तीत जास्त फ्रंटल सेलचे अध्यक्ष करून, म्हणजे 18 ते 20 अध्यक्ष आमचे फ्रंटल सेलचे काम करत आहे. काँग्रेस असं एक संघ करून काँग्रेस म्हणून यावेळेस महाविकास आघाडीचा जो उमेदवार निवडून आला, यात जरी उमेदवार कोणत्याही पक्षाचा असेल तरी या उमेदवाराला निवडून आणण्यामागं जिल्हा काँग्रेसचा, काँग्रेस कार्यकर्त्याचाच सगळ्यात मोठा वाटा आहे, हे मी तुम्हाला सांगतो. नाही, राजकारणात निघाल्यावर तुळशीपत्र ठेवून निघा लागते आणि मी तसा शेतकरी माणूस आहे आणि माझा एकमेव व्यवसाय आहे शेतकरी. आणि राजकारणातल्या ज्या काही चुकीच्या प्रथा आजकाल पडल्या, राजकारणाच्या पैशातून राजकारण बरेचसे लोक चालवतात, त्याचा मी कट्टर विरोध करतो. मी जिल्हा परिषद मध्ये असतानाही, म्हणजे मी आज एवढं तर स्वतःबद्दल भूषणानं सांगू शकतो का राजकारणासारख्या प्रांतात असून मी अजून चुकीच्या एकाही पैशाचा स्पर्श माझ्या अंगाला लागू दिला नाही, होऊ दिला नाही. सामान्य कार्यकर्त्यांना माझी जर राजकारणाची पूर्ण हे लाईफ पाहिली तर एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी एकच सांगतो का आजचा काळ जो आहे तो राजकारण थोडंसं बदललेलं आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना सगळ्यात पहिले आपलं अर्थकारण पाहाव आणि स्वतःचं घरचं पहिले लक्ष द्याव, त्यानंतर राजकारणात लक्ष द्याव, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की मी राजकारण करता करता अडचणीत आलेलो आहो सध्या. नाही, आपल्या देशाची जे लोकशाही आहे, जे संविधान आहे, युवकांनी खरं तर आपल्या देशाचा इतिहास समजून घेतला पाहिजे आणि राजकारणात चांगल्या लोकांना यायलाच पाहिजे. आज बरेचसे चांगले लोक नुसते बाहेर गोष्टी करते, हे सरकार असं, हे सरकार तसं, पण जेव्हा मतदान करायची वेळ येते त्यावेळेस ते मतदानाला सुद्धा नाही जात. शेवटी देश आपला आहे, लोकशाही आपली आहे, हे आपण जपली पाहिजे. समोरच्या पिढीसाठी आपण चांगला भारत नवीन पिढीला दिला पाहिजे. जसं आपण नवीन आपल्या पोराबाळासाठी, लेकरासाठी ते चांगले गेले पाहिजे, त्याचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, आपल्याला जो त्रास लाईफमध्ये झाला तो नाही झाला पाहिजे, याच्यासाठी अर्थार्जन करतो. तसंच ते ज्या वातावरणात जगणार आहे, ज्या लोकशाहीत किंवा हुकुमशाहीत जगणार आहे, याही गोष्टीवर सगळ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. ही एक काळाची गरज, कारण की तुमचे पोरं जर समोर जगताना त्याला वातावरण कसं मिळते त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. नाही तर तुम्ही आज जो पैसा कमावणार आहे पोराबाळासाठी किंवा त्याला चांगलं शिक्षण देणार आहे, याचा काहीच अर्थ समोरच्या काळात राहणार नाही. त्याच्यामुळं राजकारणाकडं सगळ्या लोकांना गांभीर्यानं पाहायची गरज आहे, असं मला आजच्या या काळात तरी वाटतंय.